नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. सरकारी तसेच खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर वेगवेगळे लाभ दिले जात असतात. ग्रॅच्युटीच्या लाभाचा देखील त्यामध्ये समावेश असतो. तर gratuity म्हणजे नेमकी काय? तर एकदम सोप्या भाषेत म्हणजे एखाद्या खाजगी किंवा सरकारी कंपनीमध्ये ठराविक वेळेसाठी काम केल्याबद्दल दिले जाणारे बक्षीस म्हणजेच gratuity असे आपण त्याला म्हणू शकतो. अनेक कर्मचारी सेवानिवृत्तीच्या किंवा नोकरी सोडताना मिळणाऱ्या ग्रॅच्युटीबाबत उत्सुक असतात की आपल्याला gratuity ही किती मिळणार आहे. gratuity म्हणजे काय आणि ती कशी मिळते याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती ही समजून घ्यायची आहे. भारतात gratuity पेमेंट कायदा 1972 अंतर्गत हा लाभ दिला जातो. कोणत्याही संस्थेत सलग 5 वर्ष सेवा दिल्यानंतर कर्मचाऱ्याला हा हक्क प्राप्त होतो. ग्रॅच्युटीची गणना करण्याचा एक फॉर्म्युला एकदम सोपा आहे. शेवटचा पगार. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.